सगळ्यात आधी तर स्वतःचं घर असणं ही एक खूप मोठी गोष्ट आहे. कितीतरी दिवसापासनं आपल्या मनात एक स्वप्न असतं की एक दिवस आपलंही स्वतःचं घर असावं. छोटंसं का असेना, पण जिथे सगळं आपल्याला हवं तसं असतं. आपली माणसं असतात, आपला आनंद असतो. आता हे घर घेणं म्हणजे फक्त घर विकत घेणं नाही आहे, त्यामागे खूप दिवसांची मेहनत, खूप योजना, थोडासा संघर्ष आणि खूप साऱ्या भावनांचा प्रवास आहे. प्रत्येक महिन्याची छोटी छोटी बचत आहे, छोटे त्याग आहे आणि पुढच्या भविष्यासाठी केलेले निर्णय आहेत. हे करत करत शेवटी हे स्वप्न पूर्ण झालं आहे. आणि आता घरात जेव्हा एक एक वस्तू ठेवली जाते ना, तेव्हा फक्त ती सजावटीसाठी नाही, तर त्यामागे बऱ्याच अशा आठवणी जोडल्या आहेत. त्या कोपऱ्यातला लाईट, ते पडदे, फर्निचर सगळं ना काळजीपूर्वक निवडलेलं आहे. घरातला प्रत्येक रंग, प्रत्येक डेकोरेशन, अगदी भिंतीवर लावलेलं ते फोटो फ्रेम, या सगळ्यात ना आमचं मन आहे आणि आनंदही आहे. आता या प्रवासात ना अजूनही बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहेत. अजून काही डेकोरेशन, काही आयडिया आहेत मनात, पण तरीसुद्धा आज जे काही आहे ना त्यासाठी खूप कृतज्ञता वाटते. आज मी तुम्हाला घेऊन आले आहे आमच्या या स्वप्नपूर्तीच्या प्रवासात. हे आहे आमचं घर, हमारे सपनों का आशियाना. चला तर मग सुरू करूया माझ्या घराचा हा छोटासा Home Tour.
Hi everyone, नमस्कार आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा व्हिडिओ खरं तर खूप रिक्वेस्टेड आहे. बऱ्याच दिवसापासून तुमच्या मला कमेंट्स होत्या की तुझा होम टूर दे, तुझं घर कसं आहे पूर्ण एकदा आमच्याशी शेअर कर. पण खूप उशीर केला आहे, पण फायनली आज मी तुमच्याशी माझं घर आहे ते शेअर करणार आहे. आणि प्रत्येक कोपरा न कोपरा अगदी मनापासून सजवलेला आहे, खूप विचार करून सजवलेला आहे आणि खूप मेहनत लागलेली आहे. आता पुढची स्टोरी किंवा हे आमचं घर आता व्हिडिओमधून मी पूर्ण तुमच्याशी शेअर करणारच आहे. तसं तर माझ्या डेली रुटीनमधून सगळं तुम्हाला दिसतंच, पण तरीसुद्धा जे काही आहे ते आज सगळं शेअर करते. तर चला मग होम टूरची सुरुवात करूया.
चला तर मग सुरुवात करूया आमच्या या घराच्या एंट्रन्सपासून. आता एंट्रन्स हा खरं तर ना आपला घराचा पहिला चेहरा असतो, जिथून घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला अगदी पहिल्या क्षणापासूनच एक फील येतो. म्हणूनच इथे आम्ही खास ग्रीनरीचा टच दिला आहे. झाडांमुळे येणारी ही नैसर्गिक हिरवळ ना एक प्रकारची पॉझिटिव्हिटी देऊन जाते. आणि साईडला असा शू रॅक बनवून घेतलेला आहे, जिथे बसून शूजही वेअर करता येतात. या ग्रीनरीसोबतच आम्ही वुडन टोन निवडला आहे, कारण वूड कलर आणि ही ग्रीनरी यामुळे ना एक वॉर्म फिलिंग येते. ग्रीन आणि वूड ह्यांचं हे कॉम्बिनेशन पाहिल्यावर प्रत्येकाच्या मनात एक वेगळाच फ्रेशनेस आणि पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. आणि ही मध्ये जी लावलेली आहे ती चारकोल शीट आहे, ज्यावर आम्ही नेम प्लेट लावलेली आहे. माझ्या मते घरात पाय ठेवताना हे वातावरण इतकं शांत, प्रसन्न आणि सकारात्मक असेल ना, तर घरात येणाऱ्या प्रत्येकाची ऊर्जा आपोआपच पॉझिटिव्ह आणि चांगली होते. त्यामुळेच हा आउटडोअर एंट्रन्स सजवताना आम्ही अगदी विशेष लक्ष दिले होतं. कलर कॉम्बिनेशन, सेफ्टी डोअर, त्याची डिझाईन आणि त्यात हे डेकोरेटिव्ह शुभ लाभ. आता हा झाला बाहेरचा एंट्रन्स. चला आज जाऊन तुम्हाला इंडोर एंट्रन्ससुद्धा दाखवते आणि त्याकडेही आम्ही तेवढंच विशेष लक्ष दिलं होतं. बाहेरून बघताना हा असा आउटडोअर एंट्रन्स आणि त्यानंतर येतो घरातला इंडोर एंट्रन्स. आता इंडोर एंट्रन्स आम्हाला थोडासा युनिक हवा होता, त्यासाठी आम्ही अशी डिझायनर मिरर वॉल करून घेतली. हे ब्राऊन मिरर्स आहेत आणि या ज्या ब्राऊन पट्ट्या दिसत आहेत ना, त्या पॉलिश केलेल्या पट्ट्या आहेत आणि ही जी डिझाईन आहे त्याला ॲक्रॅलिक डिझाईन म्हणतात. त्या ब्राऊन मिररवर ही ॲक्रॅलिक डिझाईन तेवढीच उठून दिसते आणि नॉर्मल मिरर वॉलपेक्षा ही अशी डिझायनर मिरर वॉल अजून जास्त उठून दिसते. आता हा झाला इंडोर एंट्रन्स. त्यानंतर आपली एंट्री होते लिव्हिंग रूममध्ये. आता लिव्हिंग रूममध्ये एंट्री केल्यानंतर आमच्या लिव्हिंग रूमचं मेन अट्रॅक्शन म्हणजे आमचा हा सोफा. त्याचा कलर, त्याची प्रिंट, डिझाईन खूप विचार करून सगळं निवडलेलं आहे. आणि हा सोफा कम लॉन्जर आम्ही इंटेरियर करतानाच बनवून घेतलेला आहे. त्यावर मी कधीकधी कवर टाकत असते, त्यामुळे त्याची डिझाईन किंवा त्याचा कलर थोडा झाकला जातो. तर अशी आहे आमची ही लिव्हिंग रूम. या लिव्हिंग रूमची साईज आहे 20 बाय 15, ज्यामध्ये डायनिंग, सोफा, TV युनिटही येतं आणि बऱ्यापैकी मोकळी आणि स्पेशियस ठेवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. तर हे आहे आमचं TV unit. एका साईडला असे ब्राऊन लुवर्स लावलेले आहेत, साईडला मी असा टेबल ठेवलेला आहे आणि त्यालाच अटॅच आहे आमची ही सुंदर बाल्कनी. आणि त्यानंतर अशी ॲक्रेलिक शीट लावून घेतली आणि त्यावर आम्ही छान असा बऱ्यापैकी मोठा TV लावून घेतलेला आहे.
कारण हॉलची साईज आहे ती खूप मोठी आहे, त्यामुळे डायनिंगवर बसूनही TV छान दिसावा, त्यामुळे TV थोडासा मोठा आहे. आणि ही जी मागची शीट आहे ना ती वॉलपेपर आहे. त्यानंतर असा छोटासा स्टोरेज युनिट करून घेतलेला आहे, ज्यामध्ये बऱ्यापैकी रियांशच्याच वस्तू असतात आणि थोड्याशा आर्टिफिशियल आणि रिअल फ्लावर्स ठेवून ते सजवण्याचा प्रयत्न केला आहे. खूप जास्त डेकोरेटिव्ह नाही, पण साधेपणातही सुंदर दिसेल असा आहे आमचा TV unit. त्यानंतर हा कॉर्नर. आता आमच्या लिव्हिंग रूमचा कलर तुम्ही बघितला असेल तर पूर्ण वॉल्स व्हाईट कलरच्या आहे, त्यामुळे ना आणखी जास्त स्पेशियस वाटतं आणि मुद्दामच आम्ही त्या व्हाईट कलरमध्ये ठेवलेल्या आहेत. त्यावर असे डेकोरेटिव्ह किंवा फ्रेम्स लावल्या तर आणखी जास्त उठून दिसतात. आणि व्हाईट कलरनंतर आता लिव्हिंग रूममध्ये एखादा कलर तरी असा हवा होता जो अट्रॅक्टिव्ह असेल आणि त्याकडे एकदम लक्ष देईल, त्यामुळे आम्ही आमच्या सोफ्याचा कलर असा निवडला आहे जो सगळ्यांना आवडतो आणि खूप सुंदरही दिसतो. आणि कर्टन्स तुम्ही बघितले, आम्ही कर्टन्स अशा पद्धतीने बनवून घेतले आहे. डायनिंगवर बसल्यानंतरही TV व्यवस्थित दिसावा त्यामुळे ना आम्ही एका साईडनी असा लॉन्जर बनवून घेतलेला आहे, म्हणजे इथे वेळ आली तर पडताही येतं आणि असं बसून TVसुद्धा बघता येतं, त्यामुळे तो तेवढाच कम्फर्टेबल आणि स्पेशियस वाटतो. सेंटर टेबलचा कलरही आम्ही व्हाईट आणि वूड कॉम्बिनेशनमध्ये घेतला आहे, ज्यामुळे आणखी फ्रेशनेस वाढतो. आणि त्यावर मी असं एक छोटंसं मनी प्लांट आणि या दोन गोल्डन स्पॅरो ठेवलेल्या आहेत, ज्या खूप अट्रॅक्टिव्ह दिसतात. त्यानंतर ही आहे आमची डायनिंग स्पेस. डायनिंग टेबलही अगदी सिम्पल आणि साधा निवडला आहे, फक्त कलर कॉम्बिनेशन मॅच करण्याचा प्रयत्न केला. चला आता जाऊया माझ्या पॉझिटिव्ह एनर्जीकडे, म्हणजेच माझ्या बाल्कनीमध्ये. तशी तर माझी बाल्कनी माझ्या रोजच्या व्हिडिओमधून तुम्ही बघतच असता. माझी ही खूप आवडती जागा आहे. ॲक्च्युली जिथे प्लांट्स असतील ना ती माझी आवडीची जागा आहे. म्हणजेच प्लांट्स या बाल्कनीत असतील तर ही माझी आवडीची जागा, आणि प्लांट्स तिकडे गेले की आपोआप माझे पायसुद्धा तिकडे जातात. दुसरी बाल्कनी मी तुम्हाला दाखवते, तोवर आपण ही लिव्हिंग रूमला अटॅच असलेली बाल्कनी बघूया. चल, घरातली एकूण एक गोष्ट आम्ही दोघांनी मिळून सजवलेली आहे, पण या बाल्कनीची गोष्ट जेव्हा येते ना तेव्हा ही फक्त आणि फक्त माझी आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. अगदी मनापासून जे छोटं प्लांट दिसतंय ना ते सुद्धा अगदी मनापासून लावलेलं आहे. तर अशी आहे माझी बाल्कनी आणि एका कोपऱ्यात या साईडला लॅडर, त्यानंतर हा जो बॉक्स आहे तो इन्व्हर्टरसाठी बनवून घेतला होता आणि रियांशचे छोटे मोठे टॉईज, बॅट बॉल तिथे सगळं असतं. या बाल्कनीमधून दिसणार आहे पुढचं दृश्य, जिथे काही बिल्डिंग्स दिसतात पण बिल्डिंग्सपेक्षाही जास्त ग्रीनरीच आहे. अशी खूप मोकळी जागा आहे आणि म्हणूनच या बाल्कनीत बसल्यानंतर ना खूप मोकळा श्वास घ्यायला मिळतो. तासन तास कधी चहा घेत तर कधी निवांत मी या बाल्कनीत बसलेले असते. चला आता आणखी एक माझ्या जवळची जागा तुमच्याशी शेअर करते, ते म्हणजे माझं किचन. आता हे किचन ना ओपन किचन होतं. पुण्यामध्ये बरेचसे फ्लॅट ना ओपन किचनच येतात.
पण ओपन किचन न ठेवता आम्ही एका साईडला स्टोरेज आणि मंदिर करून घेतलं आणि दुसऱ्या साईडला असं शोपीस करून घेतलं. आता किचन तर माझ्या डेली रुटीनमधून तुम्हाला दिसतच असतं, पण तरीसुद्धा आता नुकतंच मी माझं किचन थोडंसं सजवलेलं आहे, थोडं ऑर्गनाईज केलेलं आहे. आणि त्यानंतर आणखी एक आवडीची जागा ते म्हणजे माझं देवघर. व्हिडिओमधून जेवढं सुंदर आणि प्रसन्न वाटतंय ना, त्यापेक्षा कितीतरी जास्त ते प्रत्यक्षात वाटतं. त्याबद्दलचा मी डिटेल व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेल. तसं बघितलं तर माझं हे जे मंदिर आहे ते ॲक्रॅलिक मंदिर आहे आणि इथे एक विंडो होती, ती विंडो बंद करून आम्ही त्या जागी मोठं असं देवघर करून घेतलं आणि इथे असं खूप सारं स्टोरेज बनवून घेतलं. आता ही आहे मेन प्लॅटफॉर्मची स्पेस. तिथेसुद्धा ट्रॉलीज, त्यानंतर वरचे कॅबिनेट, एक हा कोपरा ज्यामध्ये मी छोटे मोठे कंटेनर ठेवलेले आहेत, ते थोडंसं सजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर किचनसाठी ना एक वेगळा व्हिडिओ बनवायला हवा, कारण बरेचसे चेंजेस केलेले आहेत. टाईल चेंज आहेत, दुसरा प्लॅटफॉर्म बनवून घेतलेला आहे आणि हे पूर्ण किचन ना ॲक्रॅलिकमध्ये बनलेलं आहे. त्यामध्येही आम्ही grey with white combination choose केलेलं आहे. तर असं आहे माझं हे छोटंसं किचन. आणि किचनला अटॅच आहे आमची ही छोटीशी ड्राय बाल्कनी, ज्यामध्ये फक्त सध्या तरी मशीनच ठेवलेलं आहे आणि बाहेरून दिसणारा परत ही ग्रीनरी आणि समोर ना दत्त मंदिरसुद्धा दिसतं. तर अशी ही छोटीशी बाल्कनी ज्यामध्ये कधी भांड्यांची रॅक असते आणि ही मशीन. चला आता किचन नंतर आपण जाऊया चाइल्ड बेडरूममध्ये. या रूमच्या एंट्रीलाच आम्ही मोठा असा मिरर लावून घेतलेला आहे आणि हो, हा फक्त मिरर नाही आहे तर हे ना स्टोरेजसुद्धा आहे. इथे आम्ही कपडे हँगिंगसाठी असा स्टोरेज बनवून घेतलेला आहे, म्हणजे डोअर मागे किंवा भिंतीला आता कपडे हँग करायची गरज पडणार नाही. हा आहे आमचा मिनी ड्रेसिंग टेबल, म्हणजे कोणी गेस्ट आले तर इथे मिररही आहे आणि थोडंसं सामानही ठेवू शकतो. त्यानंतर ही रूम आम्ही स्पेशली रियांशसाठी बनवून घेतलेली आहे, कारण आता थोडा मोठा झाला की रियांशची हीच रूम असेल, म्हणजे त्याच्यासाठी स्टडी युनिट, त्याच्यासाठी बेड आम्ही सगळं ना सुरुवातीलाच बनवून घेतलं. म्हणूनच जसं मी बोलले की बऱ्यापैकी इंटेरियर आम्ही सुरुवातीलाच करून घेतलं. आता फक्त छोटे मोठे चेंजेस होत राहतात आणि ते चेंजेस माझ्या डेली रुटीनमधून मी तुमच्याशी शेअर करतच असते. आता या रूममध्ये आम्ही ब्लू, येलो आणि ग्रे कलर ठेवलेला आहे. आता खरं तर प्रत्येक रूममध्ये ना एक कलर कॉमन आहेच, म्हणजे एका रूममधून दुसऱ्या रूममध्ये गेलं तर खूप मोठा असा बदल वाटणार नाही यासाठी. आणि ही आहे अश्विनची वर्कस्पेस. इथे दिवसभर बसून अश्विन काम करत असतात, त्यामुळे ना या रूममध्ये माझं जास्त येणं होत नाही. हे घर घेण्याचं मेन कारण ना दोन आहेत. आता पहिलं म्हणजे व्हेंटिलेशन. तुम्ही बघताय बाल्कनी, विंडोज, त्यामधून इतकं व्हेंटिलेशन येतं आणि समोर खूप मोकळी स्पेस आहे, त्यामुळे ना सनलाईटही भरपूर येतो. तर हे पहिलं रिझन आणि दुसरं रिझन मी तुम्हाला सांगते. तर असं आहे वॉर्डरोबची ही डिझाईन आणि वॉर्डरोबही बऱ्यापैकी स्पेशियस आहे. तर हे आहे कॉमन वॉश बेसिन आणि वॉश बेसिनच्या खालीच ना आम्ही असं स्टोरेजही बनवून घेतलं, ज्यामध्ये बाथरूममधले सगळे आयटम्स येतात. आणि हे आहे कॉमन बाथरूम. चला आता तुम्हाला आमची रूम दाखवते आणि या घराची मास्टर बेडरूम. या रूमचं इंटेरियर, कलर कॉम्बिनेशन, डिझाईन भरपूर विचार करून आम्ही केलेला आहे आणि यासाठी आमच्या इंटेरियर डिझायनरचीही आम्हाला खूप हेल्प झाली आहे. आता हा आहे सुरुवातीलाच बेड, त्यालाच मॅचिंग आम्ही अशा पेंटिंग्स लावलेल्या आहेत आणि या रूममध्ये सुद्धा ग्रे आणि वूड कलर आम्ही निवडलेला आहे, जो परत वॉर्म फिलिंग देतो आणि फ्रेशनेस ठेवतो. भिंतींचा कलर सगळीकडेच व्हाईट ठेवलेला आहे, त्यामुळे ना घर स्पेशियस वाटते. आणि हो, हे घर घेण्यामागे ना खरं तर दोन कारणं नव्हती, बरीचशी कारणं आहेत. Spacious area, spacious rooms, location, ventilation अशी बरीचशी कारणं आहे. आणि त्यानंतर कुठे आम्ही हे घर घेतलं होतं. आणि एकूण एक इंटेरियर, एकूण एक कलर, डेकोरेटिव्ह ॲटम, एकूण एक कोपरा अगदी मनापासून सजवलेला आहे. असा स्पेशियस वॉर्डरोब बनवून घेतलेला आहे आणि त्यालाच अटॅच ना असं कपडे हँगिंगसाठी स्टोरेजही बनवून घेतलेलं आहे. म्हणजे इथे सुद्धा भिंतीला किंवा दरवाजाला कपडे हँग करायची गरजच नाही. आणि वॉर्डरोबचा कलरही अगदी वॉर्म ग्रे कलर घेतलेला आहे आणि त्यावर गोल्डन अशा पट्टी लागलेल्या आहेत. हा आहे रियांशचा स्टडी टेबल आणि त्याच्याच वर आम्ही असं स्टोरेज युनिटही बनवून घेतलं. दोन्हीही रूममध्ये असे स्टडी टेबल किंवा वर्क स्पेस बनवून घेतलं, म्हणजे इन फ्युचर अश्विनला इथे काम करावंसं वाटलं तर ते इथे सुद्धा करू शकतात. आता सध्या इथे रियांश अभ्यास करत नाही, पण इंटेरियरमध्ये सगळ्या गोष्टी झाल्या आणि एकदाच केलं ना, त्यामुळे कलरही व्यवस्थित मॅच होतात. नंतर केलं की कलर थोडेसे मिसमॅच होऊ शकतात. हा कॉर्नर, इथे खूप मोठी अशी स्पेस होती आणि ती स्पेस पूर्ण वापरून ना असा मोठा आम्ही इथे ड्रेसिंग टेबल बनवून घेतलेला आहे, ज्यामध्ये एका साईडला पूर्ण स्टोरेज युनिट आहे आणि दुसऱ्या साईडला असा मिरर लावून तिथे सुद्धा असं छोटं स्टोरेज युनिट आम्ही बनवून घेतलं आहे. मोठ्या ड्रेसिंगचा हाच एक फायदा असतो, जिथे जास्त स्टोरेज असतं ना तिथे बऱ्यापैकी सामान येतं, म्हणजे वॉर्डरोबमध्ये ड्रेसिंगचं सामान ठेवायची गरजच पडत नाही. त्यामुळे असा मोठा ड्रेसिंग आहे जो मला खूप आवडतो आणि बऱ्यापैकी माझं सामान तिथेच आलेलं आहे. आता ही विंडो, इथूनही सेम व्ह्यू येतो जसा आपल्याला चाइल्ड बेडरूममधून आला होता.
चला आता या रूमला अटॅच असलेली बाल्कनी तुम्हाला दाखवते. आणि हो, हे घर घेण्याचं मुख्य कारण ना या बाल्कनीच आहे. आधी आम्ही मुंबईला राहायचो आणि मुंबईची बाल्कनी म्हणजे काहीच नाही. इकडे आलो, पुण्यात घर बघायला सुरुवात केली आणि घर बघतानाच सगळ्यात पहिलं अट्रॅक्शन म्हणजे या बाल्कनीज होत्या. आणि आमच्या सोसायटीमध्ये 4 टाईपचे फ्लॅट आहेत, त्यातला 2 बाल्कनीवाला फ्लॅट आम्हाला हवा होता. त्यात व्हेंटिलेशन, स्पेशियस या सगळ्याच गोष्टी आम्हाला मिळाल्या आणि त्यानंतर आणि तिथून मग आमच्या या प्रवासाला सुरुवात झाली आणि हळूहळू सगळंच पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. तर अशी आहे ही मोठी स्पेशियस बाल्कनी आणि या बाल्कनीतून दिसणारा हा खूप सुंदर व्ह्यू, कारण ह्या बाल्कनीना तिन्ही साईडनी ओपन आहे, त्यामुळे मेन रोड दिसतो, ग्रीनरी दिसते आणि खूप मोकळं वाटतं. आता हे घर म्हणजे फक्त भिंती नाही तर प्रेमाचं गंठन आहे, आठवणी आहेत, मेहनतीने उभारलेला प्रत्येक कोपरा आहे. हे घर सजवताना प्रत्येक वस्तूमध्ये आमचं मन, आमचं प्रेम आणि आमचा आनंद गुंफलेला आहे. आता माझ्या या छोट्याशा स्वप्नातलं जग दाखवता आलं याचा खरंच मला खूप आनंद होतोय.
तर असं आहे आमचं हे छोटंसं घर. अगदी कोपरा ना कोपरा एक एक वस्तू मनापासून घेतली आहे आणि एक एक कोपरा मनापासून सजवलेला आहे. त्यानंतर हे सगळं उभं झालं आहे आणि आता हे सगळं इतकं छान दिसतंय, पण त्यासाठी खूप मेहनत लागली. आणि म्हणूनच जसं मी सुरुवातीला बोलले की सुरुवातीलाच आम्ही भरपूर अशा गोष्टी केल्या होत्या, फक्त जे डेकोरेटिव्ह आयटम आहे किंवा काही सजवायचं आहे ते आता हळूहळू करत राहणार. आणि माझ्या रुटीनमधनं किंवा डेली व्लॉग्समधनं जे काही चेंजेस होतात, जे काही मी घेते ते तुमच्याशी सगळं शेअर करते. सो यापुढेही जर काही चेंजेस झाले तर त्यामध्ये तुम्हाला नक्कीच दिसतील. सो कसं वाटलं आमचं घर आणि कसं आहे इंटेरियर बाकी सगळं? मी नेहमीच प्रयत्न करते की घर छान नीटनेटकं ठेवायचं. जेवढं स्वच्छ आणि सुंदर घर दिसेल ना तेवढं बाकीच्यांचं सोडा, पण आपण घरात राहत असतो त्यामुळे आपल्याला प्रसन्नता वाटायला पाहिजे. हा खरं मेन मोटिव्ह असतो, कारण घर जेव्हा छान नीटनेटकं असतं तेव्हा आपली पॉझिटिव्ह थिंकिंग वाढते आणि आपल्यालासुद्धा आपलं घर तेवढंच आवडतं. बाकीच्यांना आवडतं पण आपण घरात राहतो त्यामुळे आपला विचार आपण आधी करायला हवा आणि आपल्यासाठी हे सगळं करायला हवं. तर आम्ही दोघांनी मिळून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. एक एक वस्तू दोघांच्या आवडीची आहे, अशी एकही वस्तू नाही आहे की जी मला आवडली नाही किंवा अश्विनला आवडली नाही. प्रत्येक वस्तू दोघांचाही सहभाग आहे, दोघांचीही मतं जुळली आहेत आणि तेव्हाच कुठे त्या वस्तू घरी आल्या आहेत. सो असा होता माझा होम टूर. असं आहे आमचं हे घर. कसं वाटलं नक्की मला कमेंटमधून सांगा आणि आणखी तुम्हाला जे वाटतंय किंवा काही सजेस्ट करावं असं वाटत असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी माझे डेली रुटीन, motivation आणि बऱ्याच टाईपचे व्हिडिओ शेअर करत असते. तुम्हाला बघायला आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग, बाय.